गेवराईचे विद्यमान आमदार यांनी काही दिवसापूर्वी पेपरबाजी केली का मी विधानसभा लढणार नाही आणि आमचा घरचा कोणी सदस्य विधानसभा देणार नाही. हे काही राजकीय स्टंट आहे का?
हे जनतेला भावनिक करण्यासाठी त्यांनी एक वापरलेला राजकीय स्टंट आहे की मी राजकारणामध्ये मी आणि माझा परिवार हा उतरणार नाही. ह्याच्यामुळं काय होणार की गेवराई तालुक्याची जनता भावनिक होणार आणि भावनिक झाल्याच्या नंतर ती जनता त्यांच्यापाशी जाणार आणि त्यांना म्हणणार की तालुक्याला तुमची गरज आहे. म्हणजे असं म्हणल्यामुळं ह्याच्यातून असं होणार आहे की जो त्यांनी राजकीय स्टंट वापरलेला आहे तो तो त्यांचा सक्सेस करण्याचा प्रयत्न आहे. परंतु गेवराई तालुक्यातील जनता एवढी का आता भोळी राहिलेली नाही. ह्यांनी जे ह्यांच्या कारवा म्हणजे सत्तेमध्ये असताना जनतेचे काय कामं केलेले आहेत, जनता तालुक्यातली ह्यांच्यावर परिपूर्ण नाराज आहे आणि ह्यावेळेस जनता नक्कीच सत्ता परिवर्तन करणार आहे. आणि ह्या ठिकाणी गेवराई तालुक्याचं भावी आमदार म्हणून या ठिकाणी विजयराजे पंडित साहेब हे या ठिकाणी निवडून येणार आहेत. ह्याची धास्ती घेतल्यामुळं त्यांनी हा राजकीय स्टंट वापरलेला आहे.
तुम्हाला काय वाटतं, त्या विधानावरती ठाम राहणार का?
आता ते स्टंट भावनिक जनतेला त्यांनी त्यांच्या मतदारांना भावनिक केलेलं आहे, ते त्याच्यावर ठाम राहू शकत नाहीत. सत्तेमधला माणूस सत्तेसाठी काहीही करू शकतो, म्हणून तो त्यांनी शस्त्र वापरलेला आहे, त्याला आपण राजकीय स्टंट म्हणू.